राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शरीर मन एखाद्या निम्या अर्ध्या बादवाट बाईचं ताब्यात नसेल आणि त्याच्या जोडीला पैसा असन, पैशाचा माज असन आणि माझ्याच्या जोडीला खाजा असन, तर अतिशय भयानक अशा स्वरूपाची घटना घडते. आणि काय घडली, कसं घडले, महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरमधील अकोले तालुक्यात जाऊ आपण आता. या अकोल्यामध्ये बाई एक रेणुका कामठे, वय वर्षे 36. तुम्हाला मी आधी सांगितलं होतं 30 ते 40 जरा जास्त लक्ष द्यावं लागतं. काय होतं, दिवा लावला, ती काडी लावली, त्या दिव्याची ज्योत लावली, त्याच्यात तेल आहे आतमध्ये. बघा निसर्ग कसा आहे, तेल आहे तोपर्यंत ज्योत चालते, पण जेव्हा तेल संपतं ती ज्योत अख्खी पिटते, तिचा प्रकाश मोठा होतो. सेम तसाच प्रकार आहे. तारुण्य हे असा प्रकार आहे की किंवा वासना असा प्रकार आहे की शरीर शेवटच्या स्टेजमध्ये त्याची जास्त प्रबळ होती इच्छा. हा पुरुषाचंच घ्या ना, समजा ती तो म्हणजे लाकडावर जाऊस तोवर ती तराट असतात, पण थोडी निमी आधी दाढी पिकली, 40च्या पुढची आहेत ना, 40-45च्या पुढची जास्त लोक त्यात लाईन मारतात, असा बी प्रकार असतो. ती लोक काही सांगत नाही हो. लोक बरीच असं वाटतं आपला कोण बघत नाही, पण जी खरं आहे ती खरंच. ही जी रेणुका कामठे, वय वर्षे 36 आणि ही विधवा आहे. विधवा असून द्या, त्याबद्दल वाद नाही. एक मुलगा आहे, तो कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण पुण्यात घेतो आहे. घरी 18 एकर बागायची जमीन आहे, थोडी थोडकी नाही. आता नाही मी म्हणतो 50,000 रुपये उत्पन्न पकडा एकराचा सगळा खर्च बिर्च, शेतीत काय आता लय परवडत नाही, तरी 8-9 लाख रुपये होत्यात. पोराला काय एवढा खर्च येत नाही. मग कार घेतली स्विफ्ट, मग एक बाई ठेवली धुणं भांडी करायला, सगळं व्यवस्थित चाललेलं. बाई घरात एकटीच. आता काय होतं, खायला गावरान तुपाचा शिरा आहे, फ्रीजमध्ये फळं सफरचंद गज भरल्यात, जेवण खावण सगळं जाऊन बाई जेव्हा बेडवर जायची तेव्हा तिच्या डोक्यात चक्र चालू व्हायची की शरीराची भूक कशी भागली जाईल असं आहे. त्याच्यामुळं तिने असं डोकं लावलं, लय विचार करायला सुरुवात केली की बा काय करता येईल. आणि या महिलेला अध्यात्माचा अजिबात टच नव्हता. हा कधी एखाद्या देवापुढं एक अगरबत्ती किंवा एखादा दिवा लावायची हिला माहिती नाही, आणि ह्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला खरा. त्यामुळे मी म्हणतो वासना कंट्रोल ठेवायची असेल तर व्यसन आवश्यक आहे, ते अध्यात्म देऊ शकतं, दुसऱ्या गोष्टीचं काम नाही. ही जी रेणुका कामठे हिने डोकं असं लावलं की काय आपल्याकडे एवढा लाखांनी पैसा आहे, काय दिवसांनी कोटी पास करू आपण, याचा आपल्याला काय फायदा आहे, उद्या मुळात लग्न होणार ते सगळे व्यवस्थित चालले सगळे.
मी का सुखाने जगायचं, तिची टेंडन्सी तुम्हाला सांगतो, तिचं मानसिकता, सुखाने जगण्याचा अधिकार मला आहे आणि तो मी जगलाच पाहिजे. आता माझं स्पष्ट मत सांगतो, ह्या घटनेमध्ये या बाईंनी समाजाचा विचार न करता, कोणाचा विचार न करता दुसरं लग्न करायला पाहिजे होतं. पस्ते आता तर पोरं तर काय सगळी ती 20 वर्षाची कवळी पोरं आहेत ना, इथं आणटीला वर आहेत. हां, त्यांना लागतो डेरा मोठा, बेंबाट लागतं मोठं, लय अवघड झालं दुनियाचं. हां, आणि ते पोरांचं मत असं आहे की ते म्हणतात कुठं त्या पोरींच्या मागे फिरतात, त्यांनी 56 नखरे त्यांचं, ती काय स्वतःला पार सगळंच ऐश्वर्य समजतात आणि लय आडेविडे घेतात. तसं रेडीमेड डेरा जर बघितला, घेरा जर मोठा बघितला पोटाचा, आजा कमॉन, लय अवघड आहे, तुम्हाला आतलं कळायचं नाही, लय हाय ती बरं आहे. आता तिने लग्न करायला पाहिजे होतं, तिने दुसराच कुटाणा केला. तिने कुटाणा असा केला किंवा तिच्या बुद्धीने तिला असं, आता कसं असतं कधी कधी वाईट काहीतरी व्हायचं असलं ना की सालं ती बुद्धीन ती मन बी त्याला असं वाईटच सुचवणार आणि पुरं वाटलं होऊन जाणार. आता हिने काय डोकं लावलं, आपल्याकडं गाडी आहे, आपण थोडं अहिल्यानगरहून थोडं इकाड तिकाड समजा कोकण बघितलं पाहिजे, तुमचं कुठंतरी बाहेर देवाधिकाला गेलं पाहिजे, कुठं डेस्टिनेशन ज्याला म्हणतात, म्हणजे पावसाळ्यात फिरलं पाहिजे, उन्हाळ्यात फिरलं पाहिजे, कुठेही फिरलं पाहिजे. पैसा आहे ना, त्याला काय थावं, रोजचा 5000 डिझेल जाऊन द्या, काय त्रास आहे, 1000 रुपयाचा टोल टॅक्स जाऊन द्या, सरकारचं बागन चांगलं. म्हणली ह्याच्याबरोबर शरीरात समाधान होण्यासाठी, आपली तृप्त होण्यासाठी ड्रायव्हर ठेवायचा, पटेल असा ठेवायचा, कमी वर्षाचा ठेवायचा आणि त्यालाच ऑप्शन घ्यायचा. याला म्हणायचं खतरनाक प्लॅनिंग, त्यांना ठेवा. आणि ह्याचा शेवट हा वाईटच होतो. तुम्ही तसल्या प्लॅनिंगमध्ये असाल तर सोडून द्या विषय, ध्यानात ठेवा. अनैतिक संबंधाचा शेवट कायम वाईट आहे. इथं परिस्थिती झाली की अभिषेक काळे नावाचा पोरगा आहे आणि पोरगा घरचा अत्यंत गरीब. हा पहिला तो वीटभट्टीवर टेम्पो चालवायचा, तिथं ते ड्रायव्हर म्हण मालक म्हणला इटा खाली करू लागला तर अजून तुला 100 जास्त देतो बाबा, मग इटा बी खाली करू लागायचा. पण पोरग दळदार बळकाट आणि जुबानचं स्वच्छ आणि लंगूटचं पण पक्क, ती असं गळकं बिळकं नव्हतं, रगाडगडी होता एकदम. हा आता काय काय तुम्हाला सांगतो, पार बिलबिली झाल्यात, पार ती फक्त म्हणायला पुरुष आहे, थोडं दाढी मिशा दिसते म्हणून, नाही तर त्यांच्यात काय राम राहिलेलं नाही. 3 मिनिटाच्या पुढं टायमिंग नाही, सगळी वाट लागून टाकली पोरांनी पार, ही मोबाईल बघून, डबडी बघून. आता ह्या घटनेमध्ये हा जो अभिषेक आहे, तिने चौकशी करून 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 अभिषेक तर गेला बा तिच्याकडं. एवढा 22 वर्षीय चांगला खतरनाक ते फाट तरुण बघितल्या तर तो शेवटी काम करायचे ना, मला ड्रायव्हर पाहिजे आणि तू त्यासाठी योग्य आहे. व्यसनं कुठलीत, व्यसनं कुठलीत नाही म्हणलं, 12वीनंतर मला शिकायचं होतं पण मी शिकलो नाही, मग घरीच ड्रायव्हिंग करतो. घरी वडील मला कच्चून दारू पितात, आई चांगली, आई कामाला करते, माझी इच्छा आहे आईला कामाला लावायचं नाही, मी 4 पैसे कमावं आणि त्या आईला द्यावं. पोरगा सरळ चांगला व्यवस्थित.
आणि गरीब बरेच चांगलेच असतात. हां, ती मोठाली माजलेली असतात की ती BMW मर्सिडीजनी गोरगरिबाच्या अंगावर घालीत्यात, ती नालायक. हा जो अभिषेक आहे, अभिषेक काळे, म्हणले तू एक काम कर ना, व्यसन नाही ना कुठलं नाही. आता ही हिच्या ओरलची सोय करत होती, पण ते आता तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळत्यात मनात आतूनच. आता त्याच्याकडं 3000 रुपये तिने रोख दिले. म्हणले तुझी कपड्याची जी क्वालिटी आहे ती फार म्हणजे लो क्वालिटीची आहे. म्हणले ते म्हणलं गरीबात असंच असतं, माझं फाटकं आहे माझी, मला मी शिवीन घालीन, उरफाटं घालीन, सुईचं घालीन, तुला लय त्रास होतोय ना घेऊन दे, नाही घातल्यावर बोल. गरिबीला लाजायचं नाही, श्रीमंती आल्यावर माजायचं नाही, हे जुन्या माणसानं सांगितलंय. मॅडम म्हणला मी आहे ते कपडे स्वच्छ धुवून घरी इस्त्री करून घालेल, पण ते 100 रुपये मीटरचेच आहेत आणि ते 3000 मीटरचे पाहिजे, हे माझ्या बापाच्यानं शिकवलेलं नाही मला आणि ते शक्यही नाही मला. हां, माझी आई काम करते, बाहेर खुरपायला जाते, तेव्हा आमचं तीन लहानाचा मोठा केला आहे, त्यामुळं ते काय शक्य नाही. म्हणजे तू नको काळजी करू, मी आहे ना माझ्याबरोबर. माझा ड्रायव्हर हा माझ्या इतकाच परफेक्ट आणि व्यवस्थित दिसला पाहिजे. म्हणले काय केलं पाहिजे, अंतर्वस्त्रासकट सगळी कपडे नवीन घ्यायची, टाकाटक घ्यायची, जरा मागायची घ्यायची, अजून 2-3 हजार दे, 5-6 हजार रुपये. आता पैशाचा काय तिकडे महापूरच, 5-6 हजार दिले हे सगळे कपडे. आणि हे माझ्या तर्फे तुला गिफ्ट समज, हे काय मिळतोय पगार हे करणार नाही. पगार किती देणार? मला 15,000 रुपये. ती म्हणली मी पगार देते. आता हा पहिलाच 15 होता, पण ती इटा खाली करून मला, मी इटा खाली केल्या तर मला 100 एक्स्ट्रा वाढत्यात, मग 15,000 नाही मॅडम, पण आता तुम्ही फिरायला जाणार, इकडे होणार सगळं, म्हणजे गाडी चालवायचं सुखाचं आहे तसं, पण मी रोज घरी येणार नाही, बाहेर मुक्कामी राहावं लागेल असं तसं. म्हणले तुझी अपेक्षा आहे? म्हणलं मॅडम लय नाही, मला रुपये जास्त नको कमी नको, 20,000 तुम्ही करावा. हां, आणि बाहेर कुठे गेलं आउटडोअरचा सगळा खर्च तुमचा, भले मी गाडीत झोपून तो विषय नाही, 20,000 पगार करावा. म्हणली डन, त्याला काय लागते तेव्हा. त्या पोराला दुसऱ्या दिवशी ती चकाचक दाढी करून ही करून आलं की त्यांनी पहिल्यांदा त्या बाईने तिच्याकडे सेंटची बाटली दिली. हा डेली वापरायचा आणि इथं कपाटात अजून बाटले आहेत, संपला की दुसरा घ्यायचा. मला घामाची दुर्गंधी अजिबात चालत नाही. आता फोकाट सेंट मिळतोय, स्विफ्ट चालवायला काय कुणाला नको आहे का? अजून देवा 12 लाखाचा, मला काय घेणं दे नाही. त्यांनी अभिषेकने बरोबर विचार केला, स्विफ्ट मारला तर ती सेंट मारला, स्विफ्टमध्ये बसला, बाई माग बाई माग गाडी मोजून म्हणजे चला फिरायला, गाडी मोजून. आणि जायचं कुठं होतं त्यांना तुम्हाला खरं सांगतो, त्यांना जायचं होतं पन्हाळा, म्हणजे कोकणाकरताच बाग आहे पण कोल्हापूर साईडचं थोडीशी. काढली गाडी, त्याला काय टाकी फुल करून गाडी निघाली की म्हणले आता पोचलो आहे आपण, ते काय आपल्याला जे किल्ले वगैरे पाहायच्यात ते आपण नंतर बघू. अशी माणसं देवाला जात नाही बरं का लय करून, की आपण आता लॉजमध्ये राहू.
लॉजमध्ये घेतलं, गाडीत झोपायची गरज नाही. म्हणलं मग वेगळी रूम द्या. अजिबात गरज नाही, माझ्या रूममध्ये खाली झोप बरं का. आता ती बाई थोडी कडक असल्यामुळे ही अभिषेक घाबरायचा आणि याच्या डोक्यात ती बाई धरायचं आणि खोंड्या करायचा अजिबात काय डोक्यात नव्हतं. कारण कसं होतं, तो एका ट्रॅपचा भाग होता, लक्षात घ्या. आणि हे ट्रॅप अनेक ड्रायव्हरला वाटत असं आम्ही लय अख्ख्या गुटख्याच्या चार पुड्या पाचावतो, मोठ्याने आवाज सोडितो आणि असं असे वाकडा तिकडा कट मारतो, तोंड वासून जाताल, फुटून जातान. आईबापाने लहानाचा मोठा केलाय ना, तेवढे पैसे सुद्धा तुम्ही अजून रिटर्न दिले नाहीत घरी. मोकार जाख्या मारायच्या आणि झाटमन समजायचं, हे सोडून द्या तुम्ही. हा, तुमच्यासारखी लय गेल्यात, तेराव्याला सुद्धा पैसे नव्हते आईबापाकडं, जी मेल्यात ती ड्रायव्हर लोक. हे पिकअप बिकअप भाजीपाला चालणारे आहेत ना, असली भिकार चोट मनोवृत्ती त्यांच्या आतमध्ये असती की मी म्हणजे लय बारी, मी लय थाटन सरळ. अहो ही तृतीय पण दिवसात सोडत नाहीत रस्त्याने, तुम्हाला नाही माहिती आतलं काय. लय अवघड ह्या पोरांचं. यांनी जरा जागेवर चाललं पाहिजे, दारू सारखे व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे. काही तर गांजा फुकीत यात जाऊन द्या बरोबर. ते ड्रायव्हर लोकांचं मला लय चांगला लावू नका, लई चित्र असं ड्रायव्हर लोक. आणि बाया बी ज्या बामठे आहेत ना, पुरी बाया, ही एखाद्या चांगल्या कॉलेजच्या तरुणाकडे बघणार नाही, पण ड्रायव्हरकडे वाकून बघणार. अख्ख्या गाडीत 22 माणसं असून द्या स्कॉर्पिओमध्ये, कुणालाच बघणार नाही, पण ड्रायव्हरकडे बघणार. ही दुनिया आहे, ही असं असतं. ते आतल्या गोष्टी तुम्हाला कळायच्या नाही. नजरेत नजरेचा इशारा झाला ना, भरपूर लाथाडीन भरपूर खून, असा विषय. या घटनेमध्ये वर जाऊन झोपलं ती, वर जाऊन झोपले, बाई सेंटविंट मारून ओके झाले म्हणून धरला ना पोरगा रातच. मी तुला जे कामाला ठेवलं आहे हे तुला गाडी तर चालवायची आणि माझी गाडी पण चालवायची, स्पष्ट त्याला ह्या काय. ही थोडं घाबरत घाबरत चालेल. तर त्याला कसं आहे, देवाचे कधी नारळात पाणी, संमतीने सगळं होतं. रंगारंग कार्यक्रम चालू झालं, खतरनाक कार्यक्रम चालू झालं. तिथंच नाही यांनी गोवा सगळे डेस्टिनेशन केले. देवाच्या ठिकाणी जात नव्हती का? आतला जो आत्माराम आहे ना, आतला त्या त्या बाईचा, तो तिला सांगायचा, बा तिची ताकद नाही. हा, तुम्ही एक दोन मित्र फिरायला जा, एकाच्या गळ्यात माळ असू द्या, दुसऱ्याच्या गळ्यात माळ नसू द्या, लागला तुम्हा एखाद्याला दाखा तुमच्याकडून बरं का. लोकांनी चोपायला सुरुवात केलं ना, माळवाल्याला दोन ठोकं काय ना पण कमीच टाकणार, लिहून देतो तुम्हाला स्टॅम्पवर, पण बिगर माळवाच्याला प्युअर चोपून काढणार. एक मानसिकता, एक टेंडन्सी असते लोकांची, लक्षात घ्या. किंवा माळकऱ्याला दोन ठोकं कमीच बसणार का, पांढऱ्या रंगाची माळी त्याकडे, एवढा फरक असतो. बाई देवाला जात नव्हती, बाई इकडंच लोजन दुनियादारीन मुंबई जीवाची मुंबई चौपाटीन बिपाटीन सगळे केलं त्यांनी. त्यांनी 2-4 लाख रुपये त्यांनी सहज 4-5 लाख रुपये सहज घालवले. त्याला काय सोपं आहे. तिला आता तृप्त होती, ती पूर्ण होती, सगळं व्यवस्थित चालू होतं ना. हा प्रकार तब्बल 23 महिने, म्हणजे एकच महिना कमी, 24 म्हणजे 24 महिन्याला 2 वर्षापर्यंत धरून चाला. 2 वर्ष हा प्रकार नांगापुंगा चालला होता. त्या पोराचा स्टॅमिना खतरनाक आणि बाईची आग खतरनाक, वाटोळं केलं फार समाजाचं यांनी. आणि अशी लाथाडी लफडी लय चालल्या समाजात. आता इथं काय झालं, सगळं झालं काय ते ह्यांना वाटून मी माझी किंग, तिला मला माझ्याकडे लाखाने पैसे, ह्याला वाटलं आपल्याला 20,000 मिळतात, चांगलं चुंगलं खायला मिळतंय आणि चांगलं चुंगलं ठोकायला बी मिळते बा. आता काय लय आपण बी लय भारी. पोराला अक्कल कमी पण बाईला अक्कल पाहिजे होती. नियती नावाची चीज आहे. उजवा हाताने पाप केलं की डाव्या हाताला 100% फेडावं लागतं, त्याला सुट्टी नाही. हिने डोकं लावलं म्हणजे काय, आता एक निमित्त घडतं, ह्याच्यात काही निमित्त घडलं बघा, आणि कोणतरी डायरेक्ट वर डायरेक्ट फोटोत विषयच नाही. ह्यात निमित्त काय घडलं बघा, घटना कशी घडली. चुकूनही तुमच्या आयुष्यात असा काय प्रकार जर होत असेल किंवा काय असेल ना, तर खरंच सावध व्हा. का तुमच्या स्वतःच्या जीवापेक्षा या जगात महत्त्वाचं काहीच नाही, लक्षात घ्या. हा, कुणीच कुणाचं नाही जगात, फक्त स्वतः. आणि ते पण चांगला जगून मिळाला तर लई चांगली गोष्ट आहे ना. मोकारे फोकट मारण्यात काय अर्थ आहे ना. म्हणजे असं आला तर झटमारे, गेला तर झटमारे, असं जगू नका. चांगलं जागा, दाबात जागा. आणि जीवन कोणाला नको आहे. हिथं निमित्त काय घडलं आहे, 2 वर्ष रंगारंग कार्यक्रम चालू असताना घरच्यांनी म्हणजे ते हा जो अभिषेक काळे याच्या घरच्याला मामा आला, मामा बहिणीला मानला, म्हणजे अभिषेकच्या आईला पोरगी देतो नंदीला, तुला द्यायचं माझ्या डोक्यात आहे. आणि पोरगी सुंदर चांगलं. आणि आईला वाटलं की बाबा सून आलं तर सून भाकरी करीन 2 टाईम, आता ह्यांचं तीच करायची, मुलगी नव्हती, सुनाचा आधार असतो, भाकरी कालवण करीन काहीतरी, तिने भांडे घासली तर मी धुणं धुईन, म्हणजे कामाची सोडवून होईन आणि सून नातवंड खेळवीन बा, बाकी काय. तर ती पोरला म्हणले की अरे नंदा तर तुला करायची म्हणतात मामाची पोरगी, नंदा करतो का तू? आता नंदा म्हणजे फार देखणी मुलगी. आयला ह्यो अभिषेक म्हणला मला एकदम पसंत आहे आणि तू डायरेक्ट होकार म्हणून टाक, लग्न करून टाकू आपण. पोराचा होकार मिळला, भावाला सांगितलं, म्हणले तारीख धर नाही तर साखरपुडा धर. मला साखरपुडा करू आधी आणि दिवाळीत आपण लग्न करू. म्हणलं चालतंय. नोव्हेंबरमध्ये लग्न करायचं ठरलं, साखरपुडा उरकला आला. तर याच्या हातात बघितली अंगठी तिन्ही. आता कसं आहे त्याचे इंच इंच जागा हिला माहीत म्हणल्या होती, बोटात अंगठी, म्हणजे अंगठीचं काय वानगड. मला मॅडम साखरपुडा झाला ना गाडी चालवताना, मॅडम तर खालून वरून हातारली, भया साखरपुडा झाला कधी झाला? हा मला दिवाळीत लग्न मामाचीच केली म्हणलं असं तसं. आता हा गेला सहज म्हणून. बघा नियती कशी ती बाईने असं डोकं लावलं की हा जर आपल्या तावडीतून गेला म्हणजे ही 20,000 रुपये महिना देऊन ही त्या पोराला त्याची प्रायव्हेट प्रॉपर्टी समजत होती, लक्षात घ्या, हे चुकीचं आहे. त्याला म्हणली तुला लग्न नाही करता येणार. हा म्हणलं असं कसं काय मॅडम लग्न नाही करता येणार, असं कुठं असतं होय? अजिबात जमायचं नाही. मी तू आज 5,000 रुपये तुला वाढवून देते, पण तू अजून 10 एक वर्ष लग्न करायचं नाही आणि तू माझी सेवा करायची, नोकरी करायची आणि जे काय करायचं ते बी करायचं. म्हणला 10 वर्ष नाही थांबू शकत मला मी, मला माझा प्रपंच आहे, भले तर तुम्ही नाही सोडले तर मी परत टाटाचा टेम्पो चालवायचा जाईन नीटबट ठेवू, तिथं तुम्ही मला कॅप्चर नका करू म्हणलं, असं नाही. आता शेवटी मुलगा येतो तुम्हाला मी लग्न करणार बुवा, बरोबर ठीक आहे ठीक आहे म्हणली.
मी आपलं गमतीने म्हणलं रे ठीक आहे. त्या बाईने नंतर ह्यांची जी झोंबाझोंबी झाली लॉजला बिजला, त्या बाईने शूटिंग काढून ठेवलं मोबाईल लपून ठेवून. आणि त्यांनी दिनांक 23 ऑक्टोंबर 2024 या दिवशी तिला धमकी दिली. म्हणले इकडे ही व्हिडिओ शूटिंग बघ. याचा तर चारच पांढरा फटक पाडला ती व्हिडिओ शूटिंग बघितल्या. मी सगळीकडं तर ते हे सांगणारच, पण तू मला जबरदस्तीने ब्लॅकमेल करून माझ्यावर तू अत्याचार करत होता, अशी रेपची केस पण देणार मी पोलीस स्टेशनला आणि तुझं आयुष्य संपवणार. आता कसं होतं, एवढी लखोपती करोडपती बाईने एखाद्या गरिबाला जर असा दम देत असेल तर ती पोरगा अंडर प्रेशर आलं. ते जवळचा एवढा मित्र नव्हता, कोण असा माणूस नव्हता की त्याच्यासोबत त्याची अडचण मांडल बुवा. तो मला अवघड झालं बुवा. त्यांनी मागचा पुढचा विचार केला नाही, घरी आला, आई संग बोला, आईला मला चहा करून दे. बाप तर काय प्याला, बापाचा विषयच नव्हता. ते आलं पिऊन आपलं जेवलं, चतकूर खाल्ली आणि झोपलं. आईला म्हणला आ बोलावं कसं बोलावं कसं, गप बसला बसला बसला. त्या टेन्शनमध्ये 28 ऑक्टोबर तारीख उजाडली, नोव्हेंबरला लग्न करायचं होतं. 28 ऑक्टोबर 2024 या रात्री अभिषेकने मफलरने, मफलर म्हणजे आपण घेत होते गळ्यात थंडी दिवसात, त्या मफलरने फास लावून घेतला. सकाळच्या पारी पोरगं मेलं. पोरगं खाल्या झाल्या पुढं आईचा आक्रोश तुम्हाला माहिती आहे आता. त्या मातेने जीवांच्या आकांताने ओरडत, पण त्या आईला आणि बापाला दोघाला कळलं नाही. आई थोडी हुशार होती, म्हणले पोलिसांना बोलवा. पोलीस बोलावले, म्हणले माझ्या मुलाने तो 2-4 दिवस टेन्शनमध्ये होता, पण हा मरण्यासारखा नव्हता, काही बोलला नाही, कारण काय हेच आम्हाला कळा. हा निर्व्यसनी अक्षरशः, काय कपडे हाय फाय बारीतले असं तसं. आता ते पोलीस स्टेशनने काय केलं, पोलिसांनी, आता पोलिसाची नजर येते, त्यांनी त्याचा कॉल डेटा सगळे मालकी कामाला म्हणले काय रेणुकाबाईकडं कामाला आहे, रेणुका कामटे, रेणुका रेणुका रास्तूळ खतरनाक, म्हणजे मी पण तुळे म्हणून सांगतो तुम्हाला. ती गेले पोलीस, रेणुकाबाईचा जबाब घेतला. 30 एक प्रश्नांची यादी काढली जाते. 30 प्रश्नांची यादीचा असा प्रकार असतो, तुम्हाला आतलं सांगतो की 30 प्रश्न लिहायचे, काय विचारायचे त्याची, ते विचारून घ्यायचे. जायचं 2 तासांनी परत महिला कॉन्स्टेबल येणार, ते 30 प्रश्न पण खालून वर विचारायचे, एकाने वरून खाली उतरायचे, एकाने मधूनच सुरुवात करायची, एकाने फिरून फिरून तेच प्रश्न आणि त्याचे रेकॉर्डिंग चालू ठेवायचं की प्रत्येक प्रश्नाला उत्तर कसं आहे. आणि जे सत्य असतं माणूस त्याचे विसंगती आढळत नाही. आणि जे क्राईम गुन्हेगार आहे ना, की तुला आतलं, तुम्हाला पोलिसांच्या आतल्या गोष्टी नको सांगा काय आहे त्याचं, ते तुम्ही काय गुन्ह्यासाठी वापर करता. बाई डिटेन झाली, पूर्ण शंका, इथं पाणी मुरतंय, बरंच लय मुरतंय, अख्खा जराच जातोय म्हणले तिथं, हा याचा फुटबॉल बी इथंच जात असला पाहिजे. त्यांनी लगेच उचलली बाई पालखी, नेली शिफ्ट घरी, बांगला घरी, कुलूप बिलूप ओके.
नेली की महिला कॉन्स्टेबलने तिला कबूल केली. तिने सांगितलं की मी त्याला अशी अशी धमकी दिली होती. ते कॉल डिटेल्स, ती व्हिडिओ चित्रीकरण केलेलं हे पोलिसांनी ताब्यात घेतलं. केस आता हा प्रकार ऑक्टोबरचा आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्यांनी कोर्टात फाईल केली केस. काय होईल नाही होईल, काय कुठं काळाकोट करीन ते नियतीवर सोडून द्या. पण हा जो पोरगा गेला, कमी वयात गेला आणि ह्या जगात हे वासनेमुळं काय काय चाललंय हे विशेष करून देण्यासारखं. ह्याच्यातून तुम्ही तेवढा बोध घ्या की कुणी आकड्याच्या तयारीत असेल तर अजिबात टाकू नका. अनैतिक संबंधाचा शेवट हा कायमच वाईट होतो. रामकृष्ण हरी माऊली.